श्री क्षेत्र धर्मस्थळ चिक्कोडी दोन अंतर्गत कार्यक्षेत्र नेज येथे श्री मंजुनाथाय नमः हिंदू मास श्री सत्यनारायण मा- पूजा व सभा संपन्न. ओम श्री मंजुनाथाय नमः हिंदू मास श्री सत्यनारायण पूजनाचा कार्यक्रम चिकोडी तालुक्यातील हिरेकोडी विभागातील नेजवर्क परिसरात पार पडला. दीपा चिक्कपणावर यांनी प्रार्थना गीतानं कार्यक्रमाची सुरुवात केली. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून आलेले चिकोडी जिल्ह्याचे मानद संचालक विठ्ठल सालियन सर यांनी सामूहिक श्री सत्यनारायण पूजेचं महत्व, त्याचे फायदे, सत्यनारायण पूजेचे नऊ अध्याय याविषयी सांगितलं. महिलांनी सत्यनारायण पूजेत सहभागी होऊन शांतता, संघटनात्मक भावना, एकता आणि संयम बाळगावा आणि देवाची कृपा प्राप्त करावी असं ते म्हणाले. कृषीपट्टी सहकारी संघाचे अध्यक्ष राजीव पाटील यांनी कार्यक्रमाविषयी माहिती देताना सांगितलं की धर्मस्थळ संकल्पनेतून आयोजित केलेला हा कार्यक्रम अतिशय उत्तम प्रकारे पार पडलाय, त्याचा लाभ घ्या. श्री सत्यनारायण पूजा समितीचे अध्यक्ष श्री बसवगोंडा इरागोंडा यांनी कार्यक्रमाची माहिती दिली व शुभेच्छा दिल्या. माजी ग्रामपंचायत अध्यक्ष सुलोचना कांबळे यांनी सांगितलं की सत्यनारायणाच्या कृपेचं आपण सर्वांनी एकत्रित पूजन करून लाभ घ्यावा. पंचायत सदस्य डॉक्टर शकील बेगा यांनी भाषण करून कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात खिलारे यांचं उपोषण होतं. कार्यक्रमात पंचायत अध्यक्षांच्या हस्ते प्रमाणपत्राचं वितरण करण्यात आलं. चिकोडी तालुक्यातील नियोजन अधिकाऱ्यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचं स्वागत केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक झोनचे पर्यवेक्षक रमेश यांनी केलं, तर आभार कृषी पर्यवेक्षक निंगराज यांनी मानले. सर्वांनी मिळून हे काम अतिशय यशस्वीपणे पार पाडलं. या कार्यक्रमाची ने- कार्यक्रमासाठी नेज हिरेकोडी परिसरातील महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी, एकसंबा.